मंचर नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक 17मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार बेबी दौलत थोरात यांनी प्रचंड मताधिक्याने विजय संपादन केले. त्यांच्या या यशाबद्दल आज मंचर शहरात वाजत गाजत जल्लोषात विजय मिरवणूक काढण्यात आली. कार्यकर्ते, समर्थक व नागरिक मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले होते. विजयानंतर बोलताना बेबीताई थोरात यांनी सर्वसामान्य मतदारांनी मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल जनतेचे मनापासून आभार मानले. माझ्यावर टाकलेला हा विश्वास मी कधीही व्यर्थ जाऊ देणार नाही. सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी प्रामाणिकपणे काम करत राहीन, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी मतदारांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की बेबीताई थोरात यांनी यापूर्वी अनेक सामाजिक व लोकहिताची कामे केली असून त्या नेहमीच जनतेसाठी कार्यरत राहिल्या आहेत. त्यामुळेच आमच्या मनातील उमेदवार निवडून आला आहे, असे मत मतदारांनी व्यक्त केले आहे. नागरिकांनी त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. या विजयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मंचर नगर पंचायतमध्ये बळकटी मिळाली असून प्रभाग क्रमांक 17मधील विकास कामांना आता नवे बळ मिळणार असल्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी ऋषभ नरेंद्र थोरात. आज प्रभाग क्रमांक 17मधून आपल्या सर्वांचे लाडके दादा राहुलदादा थोरात यांच्या मातोश्री बेबीताई दौलत थोरात यांची आज मंचरमध्ये सर्व प्रचंड बहुमताने 503च्या लीडने निवडून आलेले आहेत. तर आमचे वाडीला असेल किंवा आमच्या प्रभागात असेल, प्रभाग जो आहे आमचा मुळेवाडी, माळवाडी, घुलेमाळा आणि खानवस्ती आणि बिलवाडी. तर आज आम्हाला प्रचंड आनंद झालेला आहे, कारण आमच्या जो मनात जो उमेदवार होता तो आज जनतेने खरंच प्रचंड बहुमताने निवडून दिलेला आहे. इथून मागची आमच्या दादाची कामं असतील, त्याचा स्वभाव, आज कोणत्याही कोणत्याही व्यक्तीला कधी अडचण येऊ द्या, अर्ध्या रात्रीला दादा त्यांच्यासाठी आज उभा आहे. त्यामुळं आज आम्ही आता त्याचे छोटे भाऊच आहे, पण आम्हाला जो आनंद झाला तोच आज प्रत्येक मतदाराला आनंद झालेला आहे. कारण प्रत्येक मताची आज प्रत्येकाला माहिती आहे की आपण जे आज मतदान केलं आहे किंवा ज्या माणसाला मत निवडून दिलं आहे तर त्यांना पण माहिती आहे तो माणूस किती कामाचा आहे किंवा काय आहे. तर येणाऱ्या 5 वर्षात नक्कीच आपल्या प्रभाग आहे जो प्रभाग क्रमांक 17, त्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि मी खरंच सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या दादाला एवढं प्रचंड बहुमताने निवडून दिले. धन्यवाद.
मी मुळेवाडीची एक सदस्य, माझं नाव संजीवनी मुळे. आमच्या वार्डातून सौ बेबीताई दौलत थोरात ह्या निवडून आलेल्या आहेत. त्यांनी इथून मागं खूप चांगलं काम केलेलं आहे आणि इथून पुढेही त्या करतील. आमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे त्या विजयी झालेल्या आहेत, बहुमताने विजयी झालेल्या आहेत. त्यांचं कार्य इथून मागं खूपच चांगलं राहिलेलं आहे आणि इथून पुढेही त्या खूपच चांगल्या प्रभावीपणे कार्य करतील आणि त्यांना माझ्याकडनं आमच्या मुळेवाडी सगळं सदस्यांतर्फे पुढील भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.